निजामपूर आता हा पूर्ण औद्योगिक वसाहत झालेला आहे. विळे भागाड एम I D C आहे आणि या एम I D सीमुळे आपल्याला असं वाटलं होतं की आता इथे मोठे मोठे उद्योग येतील आणि मग त्या उद्योगातून आपल्या इथल्या तरुणांचा रोजगाराचा प्रश्न सुटेल. पण दुर्दैवानं पाहिजे तसा प्रश्न अजूनही सुटलेला नाही. आजही अनेक तरुण, सुशिक्षित तरुण या भागामध्ये बेरोजगार आहेत. खरं म्हणजे हा प्रश्न मलाही पडतो. मी ज्या वेळेला मानकरांच्या कार्यालयाचं उद्घाटन केलं तेव्हा हा मुद्दा मी घेतला होता तेव्हा हा मुद्दा घेतला होता. खरं म्हणजे गेली दहा वर्ष, ही पाच वर्ष मी आपला खासदार नाहीये, पण याच्या अगोदरची दहा वर्ष मी आपला खासदार होतो आणि मग खासदार होतो म्हणून मी या एम I D सीत लक्ष घालायला हवं होतं, परंतु मी ते लक्ष घातलं नाही. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. कारण इथले आमदार आहेत ते आमचेच होते, शिवसेनेचे होते. आज त्यांनी गद्दारी केली आहे, आज त्यांनी गद्दारी केली आहे, पण ते होते शिवसेनेचे आमदार. मीच उमेदवारी मिळवून दिली होती, उमेदवारी सुद्धा मीच मिळवून दिली होती आणि त्यांना आमदार सुद्धा मीच बनवलं होतं, आनंद गीतेनेच बनवलं होतं. आणि मग आपले आमदार आहेत, शिवसेनेचे आमदार आहेत, माझे सहकारी आहेत, ते या सगळ्या गोष्टी पाहतात म्हणून मी हस्तक्षेप कधी केला नाही. माझा तो स्वभाव नाही. मी कधीच कुठल्या कामामध्ये, कुठल्या क्षेत्रामध्ये हस्तक्षेप करत नाही. कुठल्याही मतदारसंघामध्ये, कुठल्याही विधानसभा मतदारसंघामध्ये हस्तक्षेप मी करत नाही आणि म्हणून मी लक्ष दिलं नव्हतं. पण त्याच्यामुळे दुर्दैवाने हे चित्र असं उभं राहिलं की जो न्याय इथल्या भूमिपुत्रांना मिळाला पाहिजे होता तो न्याय मिळाला नाही. म्हणून मी आता आज तुम्हाला इथे वचन देऊन जाणार आहे की आता यानंतर या एम I D सीच्या सगळ्या प्रकरणामध्ये खासदार अनंत गीते म्हणून लक्ष घातल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. आणि मी लक्ष घालणार आहे, याही एम I D C घालणार आहे आणि महाडच्या एम I D C सुद्धा घालणार आहे. दोन्ही एम I D C. मला व्यक्तिगत स्वार्थ काही नाही, मला व्यक्तिगत स्वार्थ काही नाही, मला कसलाच मोह नाही, कसलाच मोह नाही. मी रस्त्याने चाललो तर कुणाला कळतच नाही खासदार आपल्या बाजून चाललाय. तर जमतो का, दिसतो का मी खासदारासारखा, दिसतो का मी मंत्र्यासारखा? काहीतरी मंत्र्याचं रूप माझ्यात आहे का? खासदाराचं आकार, लांबी, रुंदी वाढलेलं काही दिसतंय का? मी सामान्य जीवन जगणार आहे, सामान्यासारखं जगणार आहे आणि सामान्यांचं जीवन जगणार आहे. मला सामान्य जीवनच जगायला आवडतं. किंबहुना सामान्य जीवन हेच श्रेष्ठ जीवन आहे. निदान सुखाने रात्री झोपता तरी येतं. जाऊन पलंगावर झोपलो की गाढ झोप लागते, उद्या सकाळी जाग येते तोपर्यंत काही जाग येत नाही. आणि म्हणून सामान्यांचं जीवन जगणार आहे. मला कसलंही मोह नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.